मासा फाउंडेशन बंगळुरू संस्थेच्या वतीने पंधरावा जागतिक प्रकाशन प्रवहन दिन एकतीस जानेवारीला देशभरातील शाळांमध्ये साजरा केला जाणार आहे या दिवशी लाखो विद्यार्थी प्रकाश प्रवहन ध्यानात सहभागी होणार आहेत

आतापर्यंत देशभरातील सहा हजार दोनशे शाळांमधून पस्तीस लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना हे तंत्र दिले गेले आहे मानसा फाउंडेशनचे संचालक जयंत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मनोज चोप्रा यांच्या नेतृत्वाखाली मानसा फाउंडेशनचे संचालक जयंत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मनोज चोप्रा यांच्या नेतृत्वाखाली मानसा फाउंडेशनचे शंभर स्वयंसेवक देशभरातील विविध राज्यातील शाळांमध्ये प्रकाश प्रवहन सत्रे आयोजित करणार आहेत आतापर्यंत देशभरातील सहा हजार दोनशे शाळांमधून पस्तीस लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना हे तंत्र दिले गेले आहे मानसा फाउंडेशनचे संचालक जयंत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मनोज चोप्रा यांच्या नेतृत्वाखाली मानसा फाउंडेशनचे शंभर स्वयंसेवक देशभरातील विविध राज्यातील शाळांमध्ये प्रकाश प्रवहन सत्रे आयोजित करणार आहेत पुणे जिल्ह्यातील पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड तसेच सर्व तालुक्यातील शाळा या उपक्रमात उत्स्फृतपणे आणि उत्साहाने सहभागी होणार आहेत तसेच याच दिवशी मराठी इंग्रजी हिंदी आणि कन्नड या चार भाषांमध्ये दिवसभरात सहा प्रकाश प्रवहन मार्गदर्शित लाईव्ह देखील आयोजित केली जाणार आहेत सर्व वयोगटातील व्यक्तींनी त्याचा लाभ घ्यावा संस्थेच्या वतीने सांगण्यात आले आहे या अधिकृत वेबसाईट वर हे सेशन्स लाईव्ह उपलब्ध असतील शुक्रवारी एकतीस जानेवारीला आम्ही पंधरावा वर्ल्ड चॅनल्स डे म्हणजे जागतिक प्रकाश प्रवहन दिन साजरा करत आहोत पाच लाखापेक्षाही जास्त शालेय विद्यार्थी त्या दिवशी प्रकाश प्रवहन करणार आहेत त्याशिवाय जगभरातील विविध ठिकाणी अनेक लोक प्रकाशाचे प्रवहन करून या जगाला प्रकाशाने भरण्याच्या आमच्या प्रयत्नांमध्ये सहभागी होणार आहेत जगात प्रेम आणि शांती नांदावी आणि लोकांनी एकमेकांसोबत सलोख्याने जगावे हे आमचे स्वप्न आहे ज्या प्रकाशाने आम्हाला हे जग प्रकाशित करायचे आहे तो प्रकाश भौतिक प्रकाश नसून ती एक अतिसूक्ष्म वैश्विक ऊर्जा आहे तो प्रकाश म्हणजे साक्षात परमेश्वरच आहे प्रकाशाच्या प्रवहनाचा किंवा प्रकाश ध्यानाचा अभ्यास करण्याची एक सोपी पद्धत आहे या अभ्यासात आपल्याला ही वैश्विक ऊर्जा ग्रहण करायची आहे ती अनुभवायची आहे आणि मग ती संपूर्ण जगात पसरवायची आहे प्रकाश दरम्यान या वैश्विक ऊर्जेचा अनुभव घेतल्यामुळे आपल्या अंतरंगाचे शुद्धीकरण होते आपल्याला आंतरिक शांती लाभते आणि आपल्याला आंतरिक बळ मिळते आपले मानसिक व शारीरिक स्वास्थ्य सुधारते त्यामुळे आपल्या वागण्यात सकारात्मकता येते आणि आपल्याला हे जीवन उत्तम प्रकारे जगता येते आपल्याला वैयक्तिक शांती लाभल्यामुळे आपल्या परिवारातही शांती पसरते मग ती समाजात पसरते आणि शेवटी संपूर्ण जगात पसरते सत्ययुगाकडे वैयक्तिक व जागतिक शांतीकडे नेणाऱ्या या वाटचालीला बळकटी देण्यासाठी आम्ही एक उत्कट प्रयत्न करत आहोत या जगाला प्रकाशाने भरण्याच्या आमच्या प्रयत्नात अनेक लोकांना सामील करून घेण्याचा आमचा मानस आहे यासाठी एकतीस तारखेला आम्ही प्रकाश प्रवाहनाचे सहा ऑनलाईन मार्गदर्शित सत्र आयोजित करत आहोत संध्याकाळी सात वाजताचे सत्र हे मराठीत असणार आहे या सत्रांमध्ये सहभागी होण्यासाठी कृपया आमच्या वेबसाईटला भेट द्यावी आपला सहभाग खूप महत्त्वाचा आहे त्यामुळे आमच्या प्रयत्नांना बळकटी मिळेल त्याला प्रोत्साहन मिळेल नमस्कार धन्यवाद राजेंद्र शिंदे स्टार महाराष्ट्र न्यूज पुणे